पुण्यातील झालेल्या घटनेनंतर सातारा जिल्हा वाहतूक शाखेकडून जागोजागी वाहनांची तपासणी करण्यात येत असून यामध्ये बहुतांशी अल्पवयीन मुले दुचाकीवर ट्रिपल सीट जात असताना पाहायला मिळत आहे. अशा दुचाकीस्वारांना सातारा वाहतूक पोलिसांनी सूचना देऊन सोडून दिले. तसेच अल्पवयीन मुलांकडे वाहन चालवण्याचा परवाना नसताना देखील वाहन चालविताना दिसल्यास त्या मुलांच्या पालकांवर कारवाई करण्यात येणार आहे, अशी सूचना देखील यावेळी वाहतूक पोलीस निरीक्षक यादव यांनी दिली. दरम्यान आज शनिवारी 8 जून रोजी राजपथावरील वाहतूक शाखेसमोर वाहतूक पोलिसांनी सकाळी 10 वाजल्यापासून वाहने तपासणी करून वाहन परवाना नसणाऱ्यांना सूचना दिल्या. तसेच पालकांनी देखील अल्पवयीन मुलांना वाहने हातात देऊ नये असे आवाहन देखील केले.
11वीचा फॉर्म भरायला आहे. तुम्हाला माहिती आहे 18 वर्ष कंप्लीट नाही आहेत, तरी पण तुम्ही ह्या पद्धतीनं अशा पद्धतीनं गाडी चालवताय, ट्रिपल सीट फिरताय, परत डॉग घेऊन फिरताय. कुठपर्यंत योग्य वाटतंय तुम्हाला हे? तुमच्या पॅरेंट्सला माहिती आहे तुम्ही ट्रिपल सीट फिरताय ते माहिती आहे का? बरं, हे योग्य आहे का? ह्या भूमिका योग्य आहेत का? आता जे काय झालं, काय झालं पुण्यामध्ये प्रकार, मग कुठपर्यंत गाडी चालवणं योग्य आहे? हां, ॲडमिशनचा फॉर्म गेला, ट्रिपल सीट एकत्र आलेला आहे. तुझं काय?
22.
तुझं वय किती? 20. 20. तुझ्याकडे लायसन आहे? आहे. गाडीची नंबर प्लेट ब्रोकन आहे.
बदलतो.
मला सांग, तुम्हाला माहिती आहे का तुमच्या कृतीमुळे तुमच्या वडिलांवर पण गुन्हा दाखल होऊ शकतो? माहिती नाही आहे का?